रामकृष्ण हरी. मी सोनाली, सोनालीज रसोई अँड ब्लॉगमध्ये तुम्हा सर्वांचं खूप खूप स्वागत आहे. या व्हिडिओमध्ये आज आहे नागपंचमी, म्हणजे उद्या नागपंचमी आहे. आज भावाचा उपवास आहे. तर आम्ही साधं सिंपल असं सजून धजून आता निघालो आहोत. 4-5 बायकांना आवाज दिला, सामान घेतलं ताट भरून, आता आम्ही निघालोय त्या वाटेने. तर आज भावाचा उपवास आहे, म्हणजेच नागोबाचा उपवास आहे. तर लहान मुलं तर आपल्या पाठीमागे येतातच, त्यांना पण आनंद वाटतो. खरा तर हा सण बायांचाच असतो. बाया तर पुरेपूर आनंद घेतातच, पण लहान मुलांना सुद्धा छान वाटतं मागे फिरायला. त्यांना काहीतरी खायला मिळतं, साखर म्हणा, पेढे म्हणा, काही ना काही खायला मिळतं, त्याच्यामुळे ते आतुरतेने येतात. आणि आम्हाला काही वारूळ लवकर सापडतच नव्हतं, कारण की 2-3 ठिकाणी वारूळ होतं, ते नांगरून टाकलं होतं. मग आता शोधत शोधत एका ठिकाणी आम्हाला सापडलं. तर सापडलं तर सापडलं, तिथं खूप गचपण आलं होतं, म्हणजे खूप गवत वाढलं होतं. मग थोडी साफसफाई केली आणि साफसफाई केल्यानंतर जिने तिने आपापल्या बिळामध्ये नागदेवाची म्हणजेच नागोबाची पूजा करून जे काही आपण सामान घेतलेलं आहे ते तिथं वाहून आपण पूजा केलेली आहे. तर आता माझी पूजा चालू आहे. सण म्हटलं की खूप छान वाटतं. आदल्या दिवशी मेहंदी काढतो आपण, परत त्या दिवशी कासारीण येते, आपल्याला नवीन बांगड्या भरते, परत आपण नवीन नेल पॉलिश लावतो हाताला आणि नवीन साडीसुद्धा घालतो. बाईसाठी हा सण हा भारी आहे. अलंकार घालून सजून धजून त्या दिवशी बाई खूप छान, म्हणजे स्त्री खूप छान दिसते. तर सगळ्यांची पूजा झालेली आहे आणि हळदी कुंकाचा मान एकमेकीला देता.
ओ घ्या का आता?
श्रावण महिन्यातला पहिला सण म्हणजे पंचमी. पंचमीला जाते मी माहेरी. माहेरी माझ्यासाठी बांधला झोका. झोक्यावर बसून सावरते पैठणी साडी. पैठणी साडीला शोभून दिसतो मोर. अनिल रावांसारखे पती मला लाभले, भाग्य माझे थोर.
एक नंबर, छान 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 छान. चला घ्या. ओ स्टार्ट.
गळा साफ करू द्या.
हा हम्म हम्म
जन्म दिले मातेने, पालन केले पितेने, दत्तात्रयचं नाव घेते पत्नी या नातेने.
हा,
चांदीची घागर साखरेने घासली, विजयीचं नाव घेते विठ्ठल रुक्माई हसली.
वा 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 वा, छान छान. पुढं हो घ्या तुम्ही आता. हो घ्या हो.
घ्यावं अशा बाई. काय करावं
या सोपे परवडतात, लय लांबची नको.
हम्म
चांदीचा तांब्या बुक्याने घासला, सुरेशचं नाव घेते राधाकृष्ण हसले.
हा अ
घ्या की. घ्या कसं पण.
महादेवाच्या पिंडीला बेल घालते वाकून, आनंदरावांचं नाव घेते तुमचा मान राखून.
गेला आषाढ आला श्रावण, महादेवाच्या पिंडीवर नागोबाचा वेढा, भरतरावांचं नाव घेते आमचा साता जन्माचा जोडा.
अरे वा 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 वा.
घ्या.
लाल मणी तोडले, काळे मणी जोडले, दत्तात्रयसाठी आई वडील सोडले.
तुम्हाला मला नका वारुळा जायचं.
आता वारू म्हणलं तर कुठं वारू आहे?
तुम्हाला म्हणलं इकडे या उरकून.
तिकडं आहे बाया, लय लांब आहे हो.
उरकून यायला सांगितलं नव्हतं का काल?
उरकायचे तरी किती उरकीत हवा.
बघा या बाया कामाला चालल्यात आता, ह्यांना अडवून आता हळदी कुकू लावतोय आम्ही.
ती नाही आले दिवशी का नाही आली?
अहो पण आमची पोरगी तिथं थांबवली, म्हणलं ती असली तर म्हणलं.
हो का, नुसतं शेंगदाणा खात बसल्यात. या की इकडं. या की भाभी, चला बाय बाय. ए इकडे लक्ष द्या ग बायांनो.
आणि पंचफळ कोणी दिला मग?
हा हा, आमचं आहे.
तुम्हाला नागपंचमीच्या खूप खूप शुभेच्छा.
Thank you, धन्यवाद.
तुम्हाला पण नागपंचमीच्या खूप खूप शुभेच्छा.
तुम्हाला पण नागपंचमीच्या खूप खूप शुभेच्छा. शुभ सकाळ. तर आज भावाचा उपवास आहे. इथं आम्ही आलो होतो पूजा करायला. वारू तर सापडतच नव्हतं, बळबळ सापडलं. आणि कसा व्हिडिओ वाटला हे आम्हाला नक्की कमेंट करून सांगा. चला भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय.
बाय.